सध्या लोकशाही राज्यात मानवजातीला शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना आणि वन्य प्राण्यांना खुलेआम आपले कर्तव्य करून फिरण्याचे स्वातंत्र्य प्राप्त झाले आहे. त्यानुसार यावल येथील यावल पूर्व आणि पश्चिम वन क्षेत्राच्या कार्यक्षेत्रात बिबट्या शेती शिवारात बिनधास्त फिरत असल्याची घटना घडली असली तरी यासोबत हरिण सुद्धा रात्रीच्या वेळेस यावल शहरात फिरताना दिसून आल्याने वन अधिकारी कार्यालयात अदृश्य म्हणजे कार्यालयीन वेळेत भेटत नसल्याचं आणि बिबट्या शेती शिवारात हरिण शहरात खुल्या हिंडत असल्याने सर्व स्तरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. कारण सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री यावल शहरात खिरणीपुरा नगिना चौक परिसरात एक हरिण पळत गेल्याचं रात्री बॅडमिंटन रस्त्यावर खेळणाऱ्या मुलांनी बघितले आणि ते छायाचित्र एकाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये टिपले गेले. यामुळे त्या हरणीच्या मागे बिबट्या लागला असेल, हरिण बिबट्यापेक्षा जास्त वेगाने पळते अशी चर्चा आहे आणि त्यामुळे ते यावल शहरात पळत आले असेल. तसेच यावल पूर्व आणि पश्चिम वन क्षेत्रपाल यांच्या कार्यालयात काही नागरिक कामानिमित्त गेले असता कार्यालयीन वेळेत संबंधित जबाबदार प्रमुख अधिकारी कर्मचारी शासकीय कामानिमित्त जळगाव कार्यालयात गेले असल्याचं किंवा सातपुड्यात कामानिमित्त गेल्याचं सांगितले जाते. त्यामुळे कार्यालयात कार्यालयीन वेळेत अधिकारी अदृश्य आणि बिबट्या शेती शिवारात आणि हरिण शहरात त्यामुळे सर्व स्तरावर भीतीचे वातावरण निर्माण होत आहे. याबाबत जोरदार चर्चा यावल तालुक्यात सुरू झाली आहे. MDTV news साठी जिल्हा ब्युरो चीफ हमीद तडवी, जळगाव.